जय हिंद मसाला मिल, पंच्याहत्तर वर्षाची परंपरा, पंच्याहत्तर वर्षाची परंपरा जपणारी आपली गिरण पनवेल या ठिकाणी खूपच गर्दी असते, कारण की पारंपरिक पद्धतीचे एकदम व्यवस्थित मसाले या ठिकाणी पिसले जातात. खूप जुनी आणि पंच्याहत्तर वर्ष जुनी ही गिरण असल्यामुळे या ठिकाणी येऊन आपल्याला खूप छान प्रकारे मसाले, सर्व प्रकारचे आगरी कोळी मसाले, सर्व हळद, धनिया पावडर, जिरा पावडर, वेगवेगळे मसाले या ठिकाणी सर्व प्रकारचे पिसून भेटतात. नमस्कार सर, प्रथमतः तुमचे स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एम एच फूड डायरी, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती. आता महाराष्ट्राची खाद्य संस्कृती आली की कसं आहे, महाराष्ट्राचे खाण्याचे जे स्पेशल पदार्थ असतात ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. बरं, आता खाणं टेस्टी बनणं सगळं इम्पॉर्टंट, सगळ्यात मोठा इम्पॉर्टंट असतो मसाले आणि बनवणाऱ्याच्या टेस्टवरती. तर आज आपण आपल्या पंच्याहत्तर वर्ष जुन्या पारंपरिक मसाल्याच्या पनवेल या ठिकाणी आलेलो आहे. हे आहेत ओनर सर, तुमचे नाव सांगा आणि आपला प्रवास आणि आपलं ऍड्रेस पूर्ण डिटेल आणि काय नावाने या ठिकाणी आहे सगळं डिटेल सांगा सर.
नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम मी आपल्या यूट्यूब चॅनलचा आभारी आहे.
Thank you sir.
आपण वेळ काढून माझ्या या गिरणीवर भेट दिली आणि माझ्याकडच्या गिरायकांची प्रतिक्रिया जाणून घेतल्या, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे.
अच्छा. हां हां Thank you sir.
थोडक्यात सांगायचं तर ही गिरण माझ्या आजोबांनी ही गिरण चालू केलेली आहे.
अच्छा. हां.
माझ्या वडिलांनी सांभाळली, ज्यांचं नाव रमणीक खिमजी माखेचा, ते जुने समाजसेवक या नावाने पनवेलमध्ये प्रसिद्ध आहेत.
अच्छा. ओके. ओके.
आणि शेवटचे वीस वर्ष ही गिरण मी स्वतः सांभाळत आहे.
अच्छा.
या गिरणीची एकच वैशिष्ट्यता अशी आहे की विनम्र सेवा,
विनम्र सेवा, वा.
चोख व्यवहार, पारदर्शक व्यवहार. आज भरपूरशा गिरण्या अशा आहेत का गिरायकांना बाहेर उभे ठेवतात, पण माझ्याकडे गिरायकांच्या समोरच माल दळला जातो.
अच्छा. हा.
वजन करून माल घेतो व वजन करून माल देण्यात देण्यात येतो.
अच्छा.
माझ्याकडे आज गेले चार वर्ष जो भाव चार वर्षापूर्वी आम्ही डिक्लेअर केला होता तोच भाव चाळीस वर चाळीस रुपये पर किलो आजही त्याच भावाने मी माल गिरायकांना देत आहे आणि माझा गिरायक माझ्याकडे संतुष्ट आहे.
हा. हम्म. अच्छा.
सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पनवेलमधल्या ज्या मुली लग्न करून सासरी गेलेल्या आहेत, काही भिवंडीला गेल्यात, काही शहापूरला गेल्यात, काही पार गुजरातच्या वापीपर्यंत गेलेल्या मुली आहेत, त्या आज त्यांच्या सासरवासी लोकांना घेऊन पनवेलला येतात मसाला दळण्यासाठी.
हा. हा. अच्छा. हा. हो. अरे वा.
मोठी गोष्ट सांगण्यात मला माझ्या गिरणीसाठी गर्व असा आहे, मुंबईच्या चार पाच डॉक्टर फॅमिली अशा आहेत, ते स्वतःचं क्लिनिक एक दिवस बंद ठेवून माझ्याकडे स्पेशल मसाला दळायला येत आहेत.
हा. हो. हा. अरे वा वा.
पार पुण्यापासून, अलिबागपासून, ठाण्यापासून, भिवंडीपासून, शहापूरपासून माझ्याकडे लोक मसाला दळण्यात येत आहे.
हा.
हे माझ्या गिरायकांचा आशीर्वाद आहे, माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद आहे.
अच्छा.
सर, आता हां
सदर गिरण हे शनी महाराज देवळाच्या पाठीमागे आहे, भाजी मार्केटच्या जवळ आहे.
ओके. हां.
याला म्हणतात जुन्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या पाठीमागे.
जुन्या बँक ऑफ.
आणि जुनी जी वयस्कर लोक आहेत या गिरणीला तळ्यातली गिरण म्हणतात.
हां. ओके.
तळ्यातली गिरण म्हणजे पाण्याचा तळा नाही, इथे पंच्याहत्तर वर्षापूर्वी बैलगाडीचा तळा होता आणि म्हणून त्याला तळ्यातली गिरण म्हणली जाते.
अच्छा. ओके ओके ओके. अच्छा.
त्या नावाने ही गिरण फेमस आहे.
हां.
या गिरणीचं नाव आहे जय हिंद मसाला मिल.
जय.
अशीच एक दुसरी गिरण पण आपण मार्केट यार्डमध्ये जय म्हात्रे साहेबांच्या ऑफिस समोर चालू केलेली आहे.
ओके.
तिचं नाव आहे जय हिंद मसाला अँड फ्लोअर मिल.
ओके.
तिथे पार्किंगची सुविधा, गिराकांसाठी टॉयलेट बाथरूमची सुविधा, आर ओ वॉटरची सुविधा, या सगळ्या सुविधा मी माझ्या गिराकांसाठी ठेवलेली आहे.
अरे वा वा. हां.
माझ्या कारीगरांसाठी झोपण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था व त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची आर ओची व्यवस्था ठेवलेली आहे.
हां. अच्छा. अरे वा.
कुठल्याही प्रकारे माझ्या गिराकांना किंवा माझ्या लेबर लोकांना कुठलाही त्रास होऊ नये त्याची सर्वप्रथम दक्षता मी घेतो.
हं. अरे वा वा.
Thank you very much.
आणि
तर अशा प्रकारे आपणही येऊन या ठिकाणी आपले मसाले मस्तपैकी बनवून घेऊ शकता. खूप छान प्रकारे मसाले या ठिकाणी बनवले जातात. सर्व प्रकारचे मसाले या ठिकाणी बनवले जातात. मिरची पावडर, लाल पावडर, मिक्स मसाला, गरम मसाला, जिरा पावडर, धनिया पावडर, तंदुरी मसाला, हळद असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आपण या ठिकाणी बनवू शकतो. हळदसुद्धा ह्या ठिकाणी बनली जाते. एकदम स्पीडने काम चालू असते. आणि अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एम एच फूड डायरी, महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती, अशाच नवीन वेगवेगळ्या व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येतो. तर सबस्क्राईब करा, शेअर करा. हळद ही तीन वेळा दळली जाते. प्रोसेस बघून आपल्या लक्षात आलं असेल. खूप छान प्रोसे प्रोसेस आहे या ठिकाणी. आणि आपल्याला स्वतःचा मसाल्याचा व्यवसायसुद्धा करायचा असेल तर खूप छान एक ऑप्शन आहे या ठिकाणी. वेगवेगळे मसाले आपण या ठिकाणी क्वांटिटीमध्ये बनवून घेऊन त्याची पॅकेज करून आपण मार्केटमध्ये विकून स्वतःचा असा व्यवसाय करू शकता. धना पावडर, जिरा पावडरची पॅकिंग छोट्या छोट्या पाऊचमध्ये शंभर ग्रॅम, दोनशे ग्रॅम, अर्धा किलो, एक किलो अशा क्वांटिटीमध्ये पॉकेट पॅकिंग करून आपण स्वतःचा व्यवसायसुद्धा करू शकतो. मसालेही खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपण करू शकतो या ठिकाणी. सांबर मसाला, तंदुरी मसाला, गरम मसाला, मटन मसाला, चिकन मसाला, आगरी कोळी मसाला, लाल तिखट असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आपण अशा क्वांटिटीमध्ये या ठिकाणी बनवून स्वतःचा व्यवसायसुद्धा करू शकता. तर नक्की या ठिकाणी येऊन एकदा व्हिजिट करा, बघून घ्या, जाणून घ्या कशी आहे यांची प्रोसेस. खूप छान अशी प्रोसेस आहे आणि आपल्याला नवीन व्यवसायासाठी सुद्धा खूप छान असा एक ऑप्शन आहे किंवा आपले घरचे मसालेसुद्धा या ठिकाणी खूप छान प्रकारे आपल्याला बनवून मिळतात. बघ बघून लक्षात येत असेल आपल्याला दहा पंधरा वीस किलोचे मसाले काही वेळामध्ये, काही मिनटामध्येच या ठिकाणी बनतात. एकदम स्पीडनी कामकाज चालतं. नक्की एकदा या ठिकाणी येऊन व्हिजिट करा. जय हिंद मसाला पनवेल या ठिकाणी. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एम एच फूड डायरी, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती. जेवण जेवण टेस्टी बनणे हे सगळं मसाल्यावरती अवलंबून असतो. बघू शकतो या ठिकाणी मिरची आणि त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले मिक्स केलेले आहेत. अशा प्रकारे हा मसाला बनवलेला बनवला जात आहे. आपल्याला जसे आपल्याला रिक्वायरमेंट असे असे मिक्सिंग करून आपण घेऊन येऊन.
काय नाव तुमचं भाऊ?
रिजवान.
अ, किती वर्ष झालं काम करता इथे?
ते बारा वर्ष झाले.
बा, आता काय बनवता इथे, काय पिसायचं चालू आहे?
धना पावडरची आहे.
अच्छा, धना पावडर पिसायची चालू आहे.
हा.
ओके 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 बारा वर्ष झाले मसाले पिसता. ह्याची कशी क्वालिटी आणि कसं चेक करतो मी, कसा बनतो हा?
क्वालिटी एकदम भारी आहे ना, तर बारीक पिसतो. काय धना आहे, जिरा आहे, गरम मसाला आहे, हळद आहे, सगळे होतं ते.
हा हा. अच्छा, सगळं होतं या ठिकाणी. तो भाऊ किती वर्ष झालं तुम्ही काम करता इथे?
हमसीर. वीस वर्ष झाले.
वीस वर्ष. काय काय बनवता?
हळद, धना, गरम मसाला, जिरा, मिरची मिक्स मसाला.
अच्छा. आणि
किती बारीक आहे, किती जाडा आहे, जाडा पाहिजे, बारीक पाहिजे, किती पाहिजे, कसा जसा मोसी लोक सांगतो ना तसा करून देतो.
अच्छा. हा. अच्छा. आणि वेस्टेज नाही गेलं पाहिजे.
वेस्ट नाही.
ओके. आजी नमस्कार.
हा, नमस्कार.
हा, आपण इथे किती वर्ष झाले मसाले बनवता?
चाळीस वर्ष झाली.
चाळीस वर्ष झालं. आता हे जवळपास पंच्याहत्तर वर्ष जुनं आहे मसाल्याचं.
हा.
काय असं स्पेशालिटी काय आहे याच्या ठिकाणी?
नाही, इथलं आम्हाला किंवा असं वाटलं नाही हो, असं कधी फरक आला नाही.
हा.
कमी मसाला किंवा काय.
अच्छा.
मी पन्नास पन्नास किलोचा मसाला इथे केलाय.
अच्छा, पन्नास पन्नास किलोचे मसाले.
पन्नास किलो मग विकायला करायचे काय, पन्नास किलोचा पण केलाय.
आता किती किलोचा केलाय मसाला? नाही, आता किती किलोचा केलाय?
आता हा अकरा किलोचा आहे.
अच्छा, हा मसाला कोणकोणता मसाला बनवलाय आपण आता?
आता ही मिरची आहे सात किलो.
अच्छा. हा.
त्यात सगळं म्हणजे शंभर शंभर ग्राम प्रमाणात घेतलंय.
अच्छा.
मिरी, काळी मिरी आणि लवंग वेलची, दालचिनी, काळी वेलची मोठी, या प्रमाणात सगळं घेतलं.
ओके. हा. ओके.
हळद.
सगळे मसाले घेऊन.
हां.
आणि हा कोणता मसाला बनवलाय आता आपण?
आता हा लाल मसाला म्हणजे भा- भाजीसाठी वापरायला.
वर्ष झालं मावशी आता मसाला बनवायला इथे?
भाजी.
दहा वर्षे.
दहा वर्ष झाले.
हा, आणि चांगला मिळतं.
कसा मसाला बनतो? आता आता किती किलो मसाला बनवला?
साडेसहा किलो आणि हा हळद दोन किलो आणि गरम मसाला एक किलो
अच्छा, कुठला कुठला मसाला बनवला?
आणि तिखट तिखट आणि गोरा.
हा, अच्छा, गोडा मसाला, हळद, म्हणजे सगळ्या प्रकारचे मसाले या ठिकाणी भेटतात.
हा, आणि हळद. हो, छान मसाला भेटतात.
छान मसाले भेटतात ना. किती वर्ष झाले येता तुम्ही मसाला बन?
दहा दहा वर्ष इथे येतो.
दहा वर्ष झालं. कसा मसाला बनला जातो?
चांगलं म्हणजे वर्षाने मी किलो येतो मी दहा बारा मास किलो मसाला घेऊन जातो.
अच्छा, आणि रेट पण खूप रिजनेबल आहे ना?
हो, चांगला चांगला.
आता काय आणलंय तुम्ही?
आता मसाला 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 आहे दहा किलो तरी असेलच.
किती किलोचा मसाला आहे? दहा किलोचा मसाला आणला बनवायला. छान क्वालिटी बनवताय.
हळद फोडते.
काय हळद आहे काय?
हा,
अच्छा, वेगळीच हळद आहे जरा ही. हळद वेगळी आहे काय?
आंबी हळद आहे.
अच्छा, गावची देशी देशी हळद, देशी हळद. काय नाव आहे ताई तुमचं?
माझं नाव सौ वैजयंत शिवाजी खेडणेकर. आम्ही चिंध्रण एम I D सीकडून आलेले आहेत.
अच्छा, खूप लांबून आलात तुम्ही मसाले बनवत.
हां हां, खूप लांबून आले.
हा,
आम्ही जवळजवळ इथे पाच सहा वर्ष झाली जास्ती. पहिल्यांदा माझी आई यायची, आता मी येते.
अच्छा, ओके,
म्हणजे ते म्हातारे झाले त्याच्यामुळे त्यांना जमत नाही, तर आता मी येते.
हा
व्यवस्थित असं सर्व, म्हणजे काहीच म्हणजे याच्यामध्ये काही सांगण्यासारखं असं की व्यवस्थित असं सगळ्यांचं.
हा, एकदम चांगले क्वालिटी असते.
हां, क्वालिटी चांगलं असं.
आणि आता कुठला मसाला आणला तुम्ही बनवायला?
आता मिरचीचा मसाला आहे, गरम मसाला आहे, हळद आहे.
ओके, आगरी कोळी मसाले एकदम बनवायला.
हां, ते कुटायला. हां हां हां
आणि जवळपास पंच्याहत्तर वर्ष जुना आहे हे, एकदम पारंपरिक पद्धतीचं बनवलं जातं, व्यवस्थित एकदम एकदम डोळे झाकून
हां हां, व्यवस्थित व्यवस्थित. म्हणजे कंप्लेंट वगैरे काहीच नाही का घडी नेऊन चालणीत चालायला लागते असं काहीच नाही.
काय नाही, एकदम मस्त असे वापरायलाच घ्यायचे फक्त.
असं हां, वापरायलाच घ्यायचं असं असं.
अरे वा वा. काही नाव काय तुमचं?
माझं नाव अर्चना शरद खळदे.
अच्छा, तुम्ही किती वर्ष झाले इथे येताय?
हां, आम्ही बरेच म्हणजे माझ्या आजीपासून आम्ही इकडे येतो आहे.
अच्छा,
हां, आणि तेव्हापासून आम्ही इथे तर मसाले वगैरे दळून देतो. चांगल्या प्रतीचे मसाले दळून दिले जातात व्यवस्थित, म्हणजे कुठल्याही प्रकारचं काही हे होत नाही आहे आणि आम्हाला इथं ब चांगलं वाटतं म्हणजे मसाला.
हा हा, एकदम छान असे मसाले बनवले जातात.
हो हो,
आणि काय सांगचाल लोकांना इथे येण्यासाठी?
डोळे झाकून मसाला तुम्ही इथे दळू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे.
अच्छा, एकदम व्यवस्थित पारंपरिक पद्धतीचं.
हां, व्यवस्थित बारीक आणि काय चाळायचीही गरज लागत नाही. मसाले पूर्वीच्या काळी चाळायला लागायचे, ते पण काही प्रॉब्लेम येत नाही.
आणि हा, अच्छा,
वजन पण व्यवस्थित, जसं तुम्ही वजन तुमचं केलं जातं सुरुवातीला त्याच पद्धतीने परत वजन करूनच दिलं जातं.
हा, अच्छा, म्हणजे पहिले आलेलं वजन केलं जातं, वजन चेक करायचं, परत देत्या वेळी वजन एकदम ट्रान्सपरन्सी असते व्यवस्थित, अजिबात वेस्टेज किंवा काही कुठला गोष्ट काही केली जात नाहीये.
हां, परत देता वेळेला पण वजन करून दिलं जातं. हो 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 हो, काही नाही, काही नाही, काही नाही, काही जात नाही.
अरे वा वा. काय भाव नाव तुमचं?
मनसूर.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही तलोजावरून येतो, तीस वर्ष झाले इथेच येतो.
अच्छा, तीस वर्ष झाले इथे येतात.
तीस वर्ष पण जास्त झाले. आमचा एक मित्र वारला पण,
अच्छा, <laughs> तीस वर्ष झाले इकडे येतात.
त्यांचे बाबा होते तेव्हापासून आम्ही इकडे येतो.
अच्छा, आणि तिकडे तळोजामध्ये असून सुद्धा
तलोजा ते मिल असून आम्ही इकडेच येतो.
कारण रिझन काय असं?
रिझन इथे चांगला मिळतो, घट नाही येणार, काहीच नाही येणार
हा, काहीच नाही येणार, व्यवस्थित एकदम चांगल्या क्वालिटीचे मसाले. आता तुम्ही किती किलो मसाले बनवायला आणलायत?
एकदम. आम्ही आता तंदुरीचा मसाला आणला बनवला,
तंदुरीचा मसाला आहे, हॉटेलचा मसाला आहे हा.
हॉटेलचा मसाला.
अच्छा, हॉटेलचे मसाले सुद्धा या ठिकाणी छान प्रकारे खूप लोक येतात बनवायला एकदम व्यवस्थित.
आम्ही तलोजावरून इथेच येतो.
अच्छा, आता तंदुरीचा मसाला किती किलोचा मसाला आहे हा?
हा चौदा बारा किलोचा आहे हल्दीच्या सोबत.
बारा किलोचा मसाला.
पियुष एफ भारमल.
अच्छा, किती वर्ष झालं सर तुम्ही?
मी शेवटच्या आठ वर्षापासून काम करतो इथे.
आठ वर्ष झालं इथे.
म्हणजे आठ वर्षात मध्ये मी कधी कोणाच्या तक्रार किंवा काही प्रॉब्लेम ऐकलेला नाही.
हा, नाही आहे, एकदम व्यवस्थित आणि.
एकदम व्यवस्थित काम चालू आहे आमचं.